ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता. आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथलं लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके, जय ओम.
अण्णा बोले छोड़ने का तो छोड़ने का, ज़्यादा सोचने का नहीं. डीवाईएसपी से मैं बात करूंगा, एसपी को मेरा नाम बताने का. मित्रांनो, ही दहशत आहे अण्णांची बीडमध्ये. अण्णा जेलमध्ये आहे तरी सुद्धा एस आय टीमध्ये कोण असणार हे अण्णा ठरवतो. अण्णा जेलमध्ये आहे तरी सुद्धा सी आय डीमध्ये कोण असणार हे अण्णा ठरवतो. अण्णा जेलमध्ये आहे तरी विष्णू चाटेला कुठं शिफ्ट करायचं हे अण्णा ठरवतो. अण्णा जेलमध्ये आहे तरी सुद्धा अण्णा बरंच काही ठरवू शकतो, कारण अण्णाची पाळं मुळं अंडे पिले एवढे एवढे मोठे लांबलेले आहेत. एवढी मोठं ही पाळं मुळं आहेत मित्रांनो, ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. अण्णांची माणसं सगळीकडे आहेत, पोलीस यंत्रणेमध्ये आहेत, प्रशासनामध्ये आहेत, कलेक्टर ऑफिसमध्ये आहेत, सगळ्या जिथं कुठं अण्णाची माणसं नाहीत असं सापडणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अण्णाची माणसं आहेत. अशा पद्धतीची यंत्रणा अण्णाने तयार केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की हे प्रकरण एवढं सोपं आहे, अण्णा आतमध्ये गेला म्हणजे आतमध्ये गेला, पण असं होत नसतं, लक्षात ठेवा. खूप भयानक आहे हे. अण्णा ठरवत होते कोणाला बाहेर काढायचं, कोणाला आतमध्ये पाठवायचं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.